विकसित महाराष्ट्र 2047च्या अगोदर 2029 आणि 2035चा आराखडा तयार केला जाणार आहे. त्याचबरोबर ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून 100% सेवा ऑनलाईन दिल्या जाणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या संवाद मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्यासहित भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उद्धव ठाकरेंच्या काळात विकासाला खीळ बसली होती, मात्र आता प्रशासकीय स्तरावर संस्थात्मक बांधणी करून विकास योजना राबवल्या जाणार आहेत. त्यामुळे सरकार कोणाचं जरी असलं तरी सुद्धा विकासाला अडथळा निर्माण होणार नाही, असं सांगून मुख्यमंत्री पुढे म्हणाले, येत्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी म्हटलंय.
प्रयत्न असा आहे की इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला सरकार बिल्टअप केलं पाहिजे. आपण 14 ते 19 सरकार चालवलं, खूप विकासाची कामं केली, मोठ्या प्रमाणात परिवर्तन केलं, पण आपल्या असं लक्षात आलं की आपण सरकारमधनं गेलो तर आलेल्याने सगळं ते पूर्णपणे डॅमेज केलं. हे उद्धवजींच्या सरकारमध्ये आपण पाहिलं, सगळं त्यांनी थांबवून टाकलं. त्यामुळे इन्स्टिट्यूशनच अशी बिल्ड केली पाहिजे की सरकार कुठलंही हो, आपलं राज्य मागे नाही गेलं पाहिजे, राज्य पुढेच गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं एक इन्स्टिट्यूशन म्हणून आपण बिल्ड करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतोय. आता आपली दुसरी परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणार आहे, ज्यावेळी जिल्हा परिषदही होईल, महानगरपालिकाही होईल, नगरपालिकाही होतील. सगळ्या निवडणुका साधारणपणे 1-1.5 महिन्यात सगळ्या निवडणुका त्या काळामध्ये आटोपतील. कदाचित जिल्हा परिषद आणि नगरपालिका एकत्रित होतील किंवा एक 5-7 दिवसाचा त्यांच्यात अंतर असेल आणि त्यानंतर 15 दिवसांनी महानगरपालिका होतील. साधारणपणे जे काही जुना अंदाज आहे त्याच्या आधारावर हीच कार्यपद्धती आपलं जे इलेक्शन कमिशन आहे ते नेहमी अंगीकारतं. त्यामुळे आपल्याला ही तयारी केली पाहिजे. मागच्या काळामध्ये सांगली जिल्ह्याने महानगरपालिकाही जिंकली, जिल्हा परिषदही जिंकली, अनेक नगरपालिका आपण जिंकलो. त्यामुळे तुम्हाला पैकी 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 मार्क मिळवण्याचा एक सराव यापूर्वी देखील झालेला आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुकीची तयारी जोरात करायची आहे. पूर्ण ताकदीनं आपल्याला लढायचं आहे. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला निवडून आणायच्या आहे.